आज मी तुम्हाला इथे कॉर्नचा उपमा किंवा मक्याचा किस करून दाखवते. याला आमच्याकडे कॉर्न फजीता म्हणतात. तुमच्याकडे काय शब्द आहे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. एका सोप्या पद्धतीने हा corn upama कसा करायचा हे दाखवते. त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. असा हा ताज्या कॉर्नपासनं, ताज्या मक्याच्या कणसापासनं उपमा केलेला आहे. नमस्कार, Shreya's रेसिपीमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मक्याचा उपमा बघूया. त्याच्याकरता मक्याची कणसं घेतलेली आहेत. तर आपल्याला ह्याच्यावरचे सालं काढायचे आहेत. तुम्हाला सोप्या पद्धतीने दाखवते. हा मागचा असा भाग काढून घेतला की भराभरा निघतात. हे बघा, आता मी दोन्हीची सालं काढून घेते. आता ही मक्याची कणसं आहेत ही आपल्याला वाफवून घ्यायची आहेत. मी तुम्हाला इथे एका वेगळ्या पद्धतीने हा मक्याचा उपमा कसा करायचा ते दाखवते किंवा मक्याचा फजीता कसा करायचा ते दाखवते. नेहमी बघा, आपण नेहमी मका असा हा किसून घेतो किंवा त्याचे असे दाणे काढून ते मिक्सरवरनं फिरवून घेतो आणि मग फोडणीला टाकून तो उपमा करतो. पण त्याच्यात काय होतं, तेल भरपूर लागतं आणि बरेच वेळा तो कढईला खाली लागतो. तर तुम्हाला इथे मी सोप्या पद्धतीने दाखवते हा उपमा कसा करायचा ते. तर त्याच्याकरता आधी मी कणसं वाफवून घेते. का चाळणीवर अशी कणसं ठेवते. ही कढईमध्ये पाणी उकळायला ठेवलंय, त्याच्यात ही चाळण ठेवते, थोडंसं पाणी मारते त्याच्यावर असं. आता झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनटं हे चांगलं वाफवून घेऊया. मका चांगला शिजला गेला पाहिजे. आता पंधरा मिनिटांनी बघूया. पंधरा मिनिटं होऊन गेलेली आहेत. कॉर्न चांगले शिजले, अगदी इझी सुरी जाते. आता मी गॅस बंद करते. आता हे झाकून असेच राहू दे, ते व्यवस्थित गार होऊ दे. गार झाल्यानंतर आपण उपमा करूया. कणसं बघा सगळी छान वाफून झालेली आहेत, छान मऊ शिजलीत. आता आपल्याला सगळे मक्याचे दाणे आहेत ते काढून घ्यायचे आहेत. हे बघा, एक थोडासा आधी असा भाग एक काढून घ्यायचा. मग तुम्हाला दाखवते दुस कसे भराभरा निघतात ते. हे बघा, हे असे करायचे. असा मधला भाग काढून घेतल्यानंतर आता बघा किती भराभरा निघतील. हे बघा किती भराभरा निघतात, काही वेळ लागत नाही. असे सगळे हे सोलून घेतलेले आहेत. अगदी पाच सहा मिनिटात हे म्हणजे तिन्ही सोलून झालेले आहेत. असे शिजवून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून दिलेत तर ते अगदी आठ दहा दिवस चांगले राहतात. फ्रीझरमध्ये तर एक पंधरा वीस दिवस अगदी छान राहतात. असे एकदा शिजवून ठेवलेत की तुम्ही कधीही मग कॉर्न चाट करू शकता, कॉर्न भेळ करू शकता, कॉर्न टिक्की, कॉर्न कटलेट काहीही करू शकता ह्याच्यापासून. टिक्की कटलेट जर तुम्ही ह्याच्यापासून केलं तर ते तेलकटसुद्धा होत नाहीत, कारण हे कॉर्न चांगले शिजलेले आहेत. इथे बघा अख्खाच्या अख्खा मका निघालेला आहे, कॉर्न निघालेला आहे. जर तुम्ही सुरीने असं तासून घेतलं किंवा किशणीवर किसून घेतलं किंवा सोलाण्याने जर तुम्ही असं तासून घेतलं तर अख्खा मका निघत नाही, थोडं तरी वाया जातं. इथे वाया काही जात नाही. उपम्याकरता सुद्धा बघा मी हे असं सोलून घेतलेलं आहे सगळं. हे गार झालेलं आहे. मिक्सरचं जार घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये कॉर्न घेते थोडे थोडे.
आता मिक्सरमधनं अगदी एक दोन ते तीन सेकंदच हे फिरवून घ्यायचं आहे. मिक्सर ऑन ऑफ करत फिरवून घ्यायचं आहे किंवा पल्स मोडवर फिरवून घ्या. दोनदा का तीनदाच फक्त मी हे जस्ट फिरवून घेतलेलं आहे, तरी छान बघा बारीक झालेलं आहे. आता असा सगळा मका करून घेते. दोन मिनिटात हा सगळा मका मिक्सरमधनं मी काढून घेतलेला आहे. एक पॅन घेतलेला आहे, गॅस चालू केलेला आहे. आता ह्याच्यामध्ये तेल घेते. तीन चमचे तेल घेतलं आहे. थोडी मोहरी घालते. आपल्याला नेहमीसारखी फोडणी करून घ्यायची आहे. जिरं घालते, कढीपत्ता, आलं आणि मिरचीची पेस्ट घालते, तुमच्या चवीनुसार घाला. एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला होता तो घालते. कांदा ऑप्शनल आहे, कांदा घालून सुद्धा हा उपमा छान लागतो आणि कांदा न घालता सुद्धा चांगला लागतो. कांदा न घालता केला तर वाटली डाळीसारखा लागतो हा उपमा. आता हिंग घालूया थोडा, हळद, हळद थोडी घालायची. मका सुद्धा पिवळ्या रंगाचाच असतो. आता ह्याच्यामध्ये अर्धा लिंबाचा रस घालायचा. थोडं मीठ ह्याच्यावर घालतेय, थोडी कोथिंबीर, फोडणीत कोथिंबीर घातली की छान वास येतो. आणि अगदी थोडंसं लाल तिखट, हिरवी मिरची घातलीच आहे. आता हा कॉर्न घालूया. आता हे छान सगळं मिक्स करून घेऊया. सगळी फोडणी ह्या कॉर्नला लागली पाहिजे. आता मीठ घालूया. आधी थोडं घातलं होतंच, चवीनुसार घाला. सगळं मिक्स करायचं. आता मी गॅसची फ्लेम थोडीशी मोठी करते, लो टू मीडियम. थोडी साखर घालायची. कॉर्न गोडच असतो, स्वीट कॉर्नच आहे हा, पण लिंबाचा रस घातलाय त्याच्याकरता साखर घालायची थोडीशी. अगदी अर्धा चमचाच साखर घातलेली आहे. असं थोडं मोकळं झालं पाहिजे, कोरडं झालं पाहिजे हे. हा कॉर्न शिजलेलाच आहे, त्यामुळे आपल्याला आता जास्त शिजवायचा नाहीये, फक्त एकच वाफ येऊ द्यायची. आता एक वाफ येऊ दे, झाकण ठेवते. गॅसची फ्लेम लो केलेली आहे. एक वाफ आलेली आहे. असा आपला कॉर्नचा उपमा तयार झालेला आहे. वरून खोबरं कोथिंबीर घालून हे गरम गरम सर्व करायचं. मी आता गॅस बंद करते. फोडणीला टाकल्यापासून आपल्याला पाच मिनिटं सुद्धा लागली नाही आहेत हा उपमा व्हायला. आपले कॉर्न शिजलेले असल्यामुळे नंतर अजिबात वेळ लागत नाही. तुम्ही नक्की ह्या पद्धतीने करून बघा, तुम्हाला सगळ्यांना आवडेल आणि मला कॉमेंटमध्ये सांगा. वरून थोडी कोथिंबीर घालायची आणि थोडं खोबरं घालायचं. असा आपला corn upama तयार आहे.